हे बघा मित्र, वसुदेव नामदेव लंबे पाटील, मुक्काम सायळा, पोस्ट राईगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. आणि अशा पद्धतीनं आम्ही सायळा सिंदखेड राजा मतदारसंघातून मेहकर मतदारसंघात मेहकर नगरपालिकेमध्ये येत्या वीस वर्षापासून राहतो. काही वर्ष ड्रायव्हिंगच्या संदर्भामधून आम्ही घरं चारं चालवलं, आमच्या लेकरा बाळांना आम्ही शिक्षण दिलं आणि दहा बारा वर्षापासून आम्ही ट्रॅव्हल्स एजन्सीचा धंदा घेऊन एम एस हायस्कूलच्या गेटवर बसलेलो आहे. सर्व काही पद्धतशीर असताना आम्ही सगळे सोयरे कायदा अंमलात आणण्यासाठी आमरण उपोषणाला बसलो. म्हणून त्या जरांगे पाटलाला समर्थन म्हणून समाजाच्या हितासाठी बसलो, लाखो करोडो लेकरांच्या भवितव्यासाठी बसलो. आमच्या स्वतःचा कोणता स्वार्थ नव्हता त्यामध्ये. आणि अशामध्ये आमच्या पेंडालमधून येऊन आम्ही आमरण उपोषण सोडत नव्हतो. आमच्या पेंडालमधून नगरपालिका प्रशासनानं आम्हाला मारझोड केली. आमच्यावर तीनशे त्रेपन्न असे मोठे गुन्हे दाखल केले, दारू पिऊन आलेले लोक. आणि म्हणून ते लेकूरवाले एकोणीस तारखेला एकोणीस दोन दोन हजार चोवीसला आम्हाला सिक्युरिटी गार्ड म्हणून होते, त्यांनी आमच्यावर दोनशे चौऱ्याण्णव हे केसेस टाकल्या. तर ते राजकीय क्षेत्र आणि शासकीय क्षेत्राच्याच माध्यमातून आमचे कार्यक्रम राबवण्यात चालू आहे आणि आम्हाला तडीपार हद्दपार करायची अशी ऑर्डर छप्पनच्या माध्यमातून दिलं गेलेली आहे. आम्हाला तुम्ही तडीपार हद्दपार करा, आमच्या मुलाबाळांचा खर्च तुम्ही सांभाळा, आम्ही तडीपार हद्दपार आम्हाला आम्ही होऊन जाऊ शकतो. आणि आम्ही तुम्ही या मेहकरमध्ये राष्ट्रमाता जिजाऊचा मतदारसंघ, राज छत्रपती शिवरायाचा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये तुम्ही ड्रग्ज सप्लाय करा, तुम्ही दारूचे धंदे करा, तुम्ही वरल्याचे धंदे करा, तुम्ही गांजाचे धंदे करा, पैसा कमवा, तुमच्या लेकरा बाळात न्या, तुमच्या बायकोला पैसा पुरवा, दहा दहा पिढ्याचा वीस वीस पिढ्याचा पैसा कमवा दोन नंबरचा. आणि चांगल्या छत्रपती शिवरायाच्या विचाराच्या माणसाला सखे सोयरे कायद्यात अंमलात आणलेला समाजासाठी आमरण उपोषणाला बसलेला व्यक्ती तेरा दिवस आमरण उपोषणाला बसलो, बावीस किलो वजन कमी झाला. आणि अशा माणसाला तुम्ही हद्दपार करू राहिले, तडीपार करू राहिले आणि तुम्ही दोन नंबरच्या धंद्याचा पैसा जमा करा. पहिले दोन नंबरचे धंदे बंद करा. मेहकरचे पी I Shingte साहेब, तुम्हाला या गोष्टीच्या लाजा वाटायला पाहिजेत. तुम्ही खाकी वर्दी घातलेले आहेत, तुमच्या अंडरमध्ये जे पोलीस प्रशासन आहे त्यांनाही मेहकरमध्ये ड्युट्या करायला लाजा वाटायला पाहिजेत. आपण कोणाला हद्दपार तडीपारचे नोटीस देऊन राहिलो, तुम्हाला अकला आहेत का?
दोन नंबरचे धंदे कधी बंद करता? आम्ही तुम्हाला सांगितलं होतं रात्री एकचे दीडच्या वाजेच्या आमच्याजवळ रेकॉर्डिंग आहे. सर, आम्ही तुम्हाला ट्रकची गाडी पकडून देतो, तुम्ही आम्हाला उडवाउडीचे उत्तरं देऊन राहिले. परत एक वाजून चार मिनिटाची कॉल रेकॉर्डिंग आहे. तुम्हाला गाडी पकडायची नव्हती ट्रकची, आम्ही तुम्हाला गाडीचा ट्रकचा नंबर सांगितला, गाडीचा कलर सांगून राहिलो, त्या गाडीचा फॉलो करून राहिलो. आम्ही दहा मिनिटात तुम्हाला गाडी पकडून देऊन राहिलो. या रेकॉर्डिंग आम्ही व्हायरल केल्या म्हणून सोडायच्या भावनेनुसार तुम्ही आम्हाला सूड घेण्याचा प्रयत्न केला, आमचा संसार बर्बाद केला, सर्व काही बर्बाद तुमच्यामुळे झालं. नगरपालिका प्रशासन आणि मेहकरचा पोलीस प्रशासन, त्याची जबाबदारी एकनाथजी शिंदे, दाढीवाले दरेमधले, महाबळेश्वर जिल्हा, सातारा जिल्हा आणि देवेंद्र फडणवीस नागपूर यांनी घ्यायची. नाहीतर तुमच्या दाढीत हात घालणं बंद होईल विधानसभेला. याच्यानंतर तुम्हाला ढोरवळायची पाळी येईल. लोकांचे संसार तुम्ही बर्बाद करता. तुम्हाला छत्रपती शिवरायाच्या विचाराचे आहात का तुम्ही? राष्ट्रमाता जिजाबाच्या विचाराचे आहात का तुम्ही? सांगा या जनतेला, आम्ही मोठ्या लोकांसाठीच बसलेलो आहे खुर्चीवर आणि गोरगरिबाला बर्बाद करायसाठी बसलेलो आहे असं जाहीर करून द्या. आणि तर ख्याकी वर्दी काढून ढोराकडे निघा तुम्ही. आकलाय का तुम्हाला? कोणाला तुम्ही तडीपार हद्दपाराची नोटीस देता आणि मोठमोठ्या गुंड लोकांना तुम्ही मोकाट सोडून राहिले मेहकरमध्ये, या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये. अरे वा रे वा, सिंगटे पी आहे तुमच्या घरचा कारभार आहे का? ज्यावेळेस ख्याकी वर्दी घालता कोणत्या शब्दा घेतल्या तुम्ही, त्यानुसार वागा तुम्ही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. ओके.